आपल्या तालुक्याचे विधाते ज्यांनी त्याग सेवा समर्पण याचे याचे साक्षात मूर्तिमंत उदाहरण असणारे आपल्या सर्वांचे दैवत स्वर्गीय सुधाकरमंत परिचारक अर्थात थोरले मालक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण समारंभाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माझे आणि आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमारजी गोरे साहेब मोठ्या मालकांचे सहकारी आदरणीय विजयदादा उपस्थित असलेले व्यासपीठावर मंचावर उपस्थित असलेले विधानसभेचे सर्व सदस्य राज्य सहकारी परिषदेचे अध्यक्ष राजन पाटील साहेब उपस्थित असलेले जिल्ह्यातील सर्व माजी आमदार मोठ्या बालकांबरोबर ज्यांनी काम केलं ते त्यांचे सगळे सहकारी पांडुरंग परिवारातील सर्व वडीलधारी मंडळी कार्यकर्ते पत्रकार भगिनी बंधूनो आणि तरुण सहकारी मित्रांनो पंडरंग परिवाराच्या वतीनं मी आपल्या सर्वांचं मुख्यमंत्री महोदयांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो जन्मोजन्मी आम्ही भाऊ पुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली या नामदेवरायांच्या ओळी या निमित्तानं सतत मनात येत आहेत जन्मोजन्मीचे पुण्य म्हणून मोठ्या मालकांच्या कुटुंबामध्ये माझा जन्म झाला आपण सगळे सहकारी त्यांच्याबरोबर काम करत होतो याला पूर्वजन्मीचे सुकृत म्हणा अथवा म्हणू नका परंतु असं नेतृत्व आपल्याला लाभलं हे आपलं सगळ्याचं परमभाग्य आहे आपल्या सगळ्यांना माहित आहे की पन्नास साठ वर्ष मोठ्या मालकाने या पंढरपूर तालुक्याची आणि सोलापूर जिल्ह्यात सर्वसामान्य माणसासाठी काम केलं मग सोलापूर जिल्हा बँक असेल विधानसभेचं लोकप्रतिनिधित्व असेल पंचायत समितीचं सभापतीपद असेल जिल्हा परिषद असतील अर्बन बँक असेल इतर अनेक संस्थांच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसासाठी आपलं सगळं आयुष्य वेचलं मोठ्या मालकांच्या राजकारणाची सुरुवात एकोणीसशे पासष्ट सालापासून झाली स्वर्गीय वसंतराव दादा पाटील आणि स्वर्गीय शंकररावजी मोहिते पाटील ह्या दोघांनी मोठ्या मालकांना त्यांच्या तरुणपणाच्या काळात साथ दिली त्यांच्या पाठीमाग खंबीरपणे उभे हो राहिले म्हणून पंचवीस वर्षापेक्षा अधिक काळ परिचारक साहेब या तालुक्याचं नेतृत्व करू शकले मोठ्या मालकानं त्या पंचवीस वर्ष तीस चाळीस वर्षामध्ये स्वर्गीय गणपतरावजी देशमुख साहेब स्वर्गीय हो दादा स्वर्गीय मारवाडी वकील साहेब स्वर्गीय शोधारी अण्णा या सगळ्या जुन्या सहकार्याने मोलाची साथ दिली आणि या सगळ्यांच्या सहकार्यानं आदरणीय विजयदादांच्या नेतृत्वामध्ये या जिल्ह्यामध्ये हरित क्रांती करण्याचं काम या जुन्या पिढीनं केलं त्यामुळं जेथे जातो तेथे तू माझा सांगती चालविषयी हाती धरून या या उक्तीप्रमाणे मालकांसारखा सांगती असल्यामुळं परिस्पर्शाचं काय नवल त्याने जिथे जिथे हात लावला त्या त्या संस्थाचं त्यांनी सोनं केलं मोठ्या मालकांच्या राजकीय आयुष्यामध्ये अनेक संघर्ष त्यांनी पाहिले मालक नेहमी सांगायचे की मान सांगावा जगाला आणि अपमान सांगावा मनाला त्यांनी कधी आपल्या अपमानाची आप खंत कधी बोलून दाखवली नाही जे म्हणून करता येईल ते निस्वार्थीपणे प्रामाणिकपणे काम त्यांनी केलं आज या ठिकाणी मोठ्या मालकांचा पूर्णाकृती पुतळा उभा राहावा अशी आपल्या सगळ्या सहकाऱ्यांची इच्छा होती मोठ्या मालकांचं दुःखद निधन कोविडमध्ये झालं त्यांच्या अंत्येष्टीला आपण उपस्थित राहू शकलो नाही त्यांच्याकरता आपण काही करू शकलो नाही ही खंत आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना होती आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी ही भावना व्यक्त केली की मोठ्या मालकांचा पूर्णाकृती पुतळा उभा राहावा तो पुतळा आज उभा राहत असताना आदरणीय मोठ्या मालकांसारखंच ज्यांचं चारित्र आहे राजकीय आयुष्य ज्यांचं संकर्षाने भरलेलं आहे मानापेक्षा अपमान पचवून आज देवा भाऊ महाराष्ट्रामध्ये दे काम करतायत बालकांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी ह्याच्यापेक्षा दुसरी योग्य व्यक्ती असू शकत नाही आणि ही सगळ्या आपल्या सर्वांची भावना होती म्हणून देवा आम्ही विनंती केली जवळजवळ दोन महिने अतिशय व्यस्त कार्यक्रम असताना सुद्धा आज देवा या ठिकाणी मला बारा तारखेला के फोन केला आणि सांगितले की पंधरा तारखेला मी येतोय दोनच दिवसामध्ये साहेब आम्ही कोणालाही निमंत्रण देऊ शकलो नाही आणि एवढ्या मोठ्या संख्येनं आज आपण इथे उपस्थित राहिलाय मोठ्या मालकांवरती असलेलं आपलं प्रेम यामुळेच हे शक्य झालेलं आहे दोन हजार बारा नंतरच्या बदलत्या राजकीय परिस्थितीमध्ये आदरणीय परिचालक साहेबांनी आम्हा सगळ्या सहकार्याना सांगितलं की आपण आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या, या जिल्ह्यामध्ये काम करावं तालुक्यात काम करावं आणि आज बारा तेरा वर्ष झाली मोठे मालक असताना किंवा मोठ्या मालकानंतर सुद्धा गेल्या पाच वर्षामध्ये आदरणीय देवाभाऊनी आपल्या सगळ्यांच्या पाठीमाग देवाभाऊ पहाडासारखे उभा राहिले त्यामुळं आज आपल्याकडे सत्ता असेल नसेल पण देवेंद्र फडणवीस साहेबांचं एक मोठं व्यक्तिमत्व आपल्या पाठीमागं उभा असल्यामुळं सत्तेत नसताना सुद्धा आज कार्यकर्त्याला न्याय देण्याची ताकद आम्हाला या ठिकाणी देवाभाऊ आपल्यामुळं मिळालेले आहे मोठ्या मालकाने अष्ट्याहत्तरची पहिली निवडणूक जनता पक्षात लढवली तिथून त्यांनी कधी मागं वळून बघितलं नाही काम करत राहिले माणसं जोडत गेले कार्यकर्ता बांधत गेले आणि मालक नेहमी म्हणायचे की कार्यकर्ता काही चिखलाचा करता येत नाही त्याच्याकरता एक एक दोन दोन पिढ्या खर्चिकालाव्या लागतात मी अभिमानानं सांगतो की दोन हजार नऊ नंतर सत्ता नसली नसली तरी सुद्धा आपल्या संघटनेमधला एकही कार्यकर्ता आपल्याला सोडून गेला नाही हे मोठ्या मार्काने दिलेले शिकवण <प्राविण> आहे मोठे मालक आयुष्यभ्र ब्रह्मचारी राहिले स्वतःचा प्रपंच त्यांनी केला नाही पण समाजाचा प्रपंच त्यांनी केला कायला एक भाकरी आणि भाजी अंगावर घालायला एक धोतर आणि सदरा ह्याच्याशिवाय त्यांनी कशाची अपेक्षा आयुष्यात केली नाही ते नेहमी म्हणायचे माझी कोणालाही सेवा करायला लागू नये आणि जेव्हा ते आपल्यातून गेले तेव्हा त्यांनी कुणाचा एक हार सुद्धा स्वीकारला नाही ना, आपल्या सगळ्यांना त्यांच्या जाण्यानं खूप मोठं दुःख झालं खूप मोठी आपली हानी झाली पण तरी सुद्धा आपल्या सगळ्यांच्या पाठीमाग फडणवीस साहेब त्यांचे सगळे सहकारी ताकदीनं उभे आहेत त्याचा निश्चितपणे आम्हाला अभिमान आहे गीतेतल्या कर्मयोग मालकाने प्रत्यक्ष जगले कर्मण्येवाधिकारस्ते अधिकार असते मा फू कदाचन या उक्तीप्रमाणे मालक कर्म करत राहिले त्यांनी कधी कुठल्या फळाची अपेक्षा केली नाही तुकोबा रायांच्या शब्दात सांगायचं तर चंदनाचे हात पाय ही चंदना परिसा नाही ही न कोणी अंग दीपा दीपा नाही पोटी पाटी अंधकार सर्वांगी साखर अवघी गोड तुका म्हणे तैसा सज्जनापासून पाहता अवगुण मिळेचे नाही चंदनाचे सगळे भाग जसे चंदनासारखे असतात परिसाला कोणतीही बाजू हिन नसते दिव्याचा प्रकाश सगळीकडे सारखा असतो साखर सगळ्या बाजूने गोड असते म्हणून तुकोबा म्हणतात की सज्जन हे असेच असतात त्यांच्यामध्ये कुठलाही दोष सापडत नाही आणि असे आयुष्य मोठे मालक जगले त्यामुळे मोठ्या मालकांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करत असताना आपण दवाभाव हो या ठिकाणी आलात अतिशय व्यस्त कार्यक्रम होता परंतु आमच्या आग्रहाला मान देऊन या ठिकाणी आपण आलात त्याबद्दल मी आपलं ऋण व्यक्त करतो या कारखान्याच्या माध्यमातून मोठ्या मालकांनी समायाचा प्रपंच केला मोठे मालक पंचवीस वर्षे आमदार होते भीमा कारखान्याचे वीस वर्षे चेअरमन होते पांडुरंग कारखान्याचे उभारणी होती पण साहेब जेव्हा मोठ्या मालकांचं निधन झालं तेव्हा फक्त मोठ्या मालकांच्या खात्यावरती पाच लाख रुपये शिल्लक होती त्यांनी कधी आयुष्यामध्ये एक रुपया कोणाकडनं घेण्याचं त्यांचं मन झालं नाही आणि त्यामुळं त्यांच्या बाबतीत म्हणायचं झालं तर देणाऱ्याने देत जावे घेणाऱ्याने घेत जावे घेता घेता घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावे मालकांनी तन मन धन अर्पण समाजाकरता केलं त्यामुळे मालकांकडून आम्ही काय मागू एकच प्रार्थना आयुष्यभर ते आम्हाला देत गेले आज ते आपल्यात नाही आहे पण देणाऱ्याचा हात होऊन आपण पुढचं आयुष्य वाटचाल पुढची करूया हीच निमित्तानं मालकांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो या ठिकाणी आज कारखान्याच्या दहा हजार मेट्रिक टन क्षमतेचं सुद्धा गाळप क्षमतेचं विस्तारीकरणाचं कार्य काम पूर्ण झालेलं आहे त्याचंही उद्घाटन देवाभाऊंच्या हस्ते या ठिकाणी रिमोट कंट्रोल दाबून आपण करतो पोटॅश कारखान्याची निर्मिती या सकाळी साहेब आम्ही केलेली आहे त्याचंही लोकार्पण आपल्या हस्ते या निमित्तानं आम्ही करतोय ब्याण्णव त्र्याण्णव सालामध्ये खाजगी कारखाना सहकारी केला आज लोक सहकारी खाजगी करतायत किंवा खाजगी कारखाने निघतायत पण मालकाने खाजगी कारखाना असताना स्वतःचं सहकारीकरण केलं आणि आज जवळजवळ वीस हजार सभासद या कारखान्याच्या माध्यमातून आपलं आयुष्य उभा करतायत गेली वीस पंचवीस वर्ष सातत्याने नफ्यात असणारा साखर कारखाना आज दहा हजार मेट्रिक टनावरती जातीची सुरुवात आठशे टनापासून झाली होती आज दहा हजार मेट्रिक टनाचा टप्पा आम्हाला उभा करताना आनंद होतोय आणि त्याची सुरुवात आपल्या हस्ते होते याचाही आम्हाला आनंद आहे साहेब जास्त काही बोलण्याची मनस्थिती माझी नाही आहे पण तरीसुद्धा आपल्या व्यस्त कार्यक्रमामधून आपण स्वतःहून फोन केला आणि सांगितले की मी पंधरा तारखेला येतोय दोनच दिवस आमच्या हातामध्ये होते आपण इथं आला तर आपलंही स्वागत करतो त्याचबरोबर पंढरपूर तालुक्यातून आणि आजूबाजूच्या तालुक्यातून आलेल्या सर्व मोठ्या मालकांच्या आणि आमच्या कुटुंबातल्या सगळ्याच ह्या सहकाऱ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आपल्या पालकमंत्री जयकुमार गोरेसाहेब ज्येष्ठ नेते आदरणीय विजयदादा ज्यांनी तीस वर्ष मोठ्या मालकांबरोबर काम केलं मोठ्या मालकांचे सगळे जुने सहकारी आदरणीय सोपल साहेब असतील राजन पाटील साहेब असतील किंवा माठ्या मालकांबरोबर काम केलेली सगळे आमची तरुण पिढी असेल मी एका फोनवरून आज या ठिकाणी सगळे उपस्थित राहिले मी प्रत्यक्ष आमंत्रण द्यायला येऊ शकलो नाही पण तरीसुद्धा आपण या ठिकाणी आवर्जून मोठ्या मालकांच्या प्रेमापुटी आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो आलेल्या सगळ्या सहकाऱ्यांचं माता भगिनींचं स्वागत करून मी थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र